सीवूड सेक्टर अठ्ठेचाळीस येथील साल दोन हजार एकवीस पासून बंद असलेल्या पाळणाघराच्या इमारतीबाबत माजी नगरसेवक विशाल डोळस यांनी वनमंत्री व लोकनेते गणेश नाईक यांच्या जनता दरबारात विषय मांडला. त्यांच्या या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आणि प्रशासनाच्या उदासीनतेवर त्यांनी ठामपणे बोट ठेवल्याने मंत्री नाईक यांनी तात्काळ पाळणाघर सुरू करण्याचे आदेश महापालिकेला दिले आहेत. यामुळे सीवूड्स परिसरातील नागरिकांची वर्षानुवर्षे प्रलंबित असलेली मागणी पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
अ, काल जनता दरबारमध्ये नाईक साहेबांकडे जो गेल्या पाच वर्षापासून प्रलंबित विषय आहे, दोन हजार एकवीसला पाळणाघराची इमारत तयार झाली तेव्हापासून समाज विकास विभागाचे अधिकारी जे आहेत प्रत्येक वर्षी दरवर्षी जेव्हा जेव्हा त्यांना माझ्याकडून इतर समाजसेवकांकडून ना नागरिकांकडून जेव्हा जेव्हा विचारणा केली जाते पाळणाघर कधी सुरू होणार, तेव्हा पुढच्या दोन तीन महिन्यात पाळणाघर सुरू होणार अशा प्रकारचं उत्तर देत असतात. त्याच्यानंतर गेल्या वर्षी आंदोलन झाल्यानंतर त्या लोकांनी लिहून दिलं होतं की बाबा आम्ही पाळणाघर सुरू करू. त्यानंतर प्रस्तावसुद्धा तयार झाला होता आणि त्या प्रस्तावामध्ये आठ हजार रुपये भाडं निश्चित करण्यात आलं होतं. तर ते आठ हजार भाडं या ठिकाणच्या नागरिकांना परवडणाऱ्यासारखं नाही आहे किंवा कोणत्याही नवी मुंबई क्षेत्रामध्ये असे खाजगी स्वरूपाचे शुल्क जे आहे ते परवडण्यासारखे नाही आहेत, अशी माहिती त्यावेळेस आपण आयुक्तांना दिली होती. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती प्रस्ताव त्या प्रस्तावावरती काम झालं नाही, परंतु काही दिवसानंतर त्या लोकांनी I C D एसला सदर आम्ही सदर इमारत I D I C D एसला चालवायला देतोय पाळणाघर सुरू करण्यासाठी, अशी माहिती त्यांनी मलाही दिली होती. आणि काल परवा झालेल्या आंदोलनामध्ये दुसऱ्या पक्षाच्या लोकांनाही त्यांनी सदर माहिती दिली. परंतु या ठिकाणी वस्तुस्थिती तशी नाही आहे. I C D S विभागाच्या नवी मुंबईच्या प्रमुख ज्योती पाटील यांच्याशी संवाद साधला असता त्यांना आम्ही विचारलं की आपण पाळणाघर कधी सुरू करणार आहात, म्हणजे कशा स्वरूपाचं कामकाज असेल, अंगणवाडी आणि पाळणाघर दोन्ही असणार आहात आहेत का? ते बोलले हो बरोबर आहे, परंतु पाळणाघर सुरू करण्याकरता आमच्याकडे शासनाच्या एस ओ पी आलेल्या नसल्या कारणास्तव पाळणाघर आत्ता सुरू करणं शक्य नाही, आता फक्त अंगणवाडीचं कामकाज सुरू राहील, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी मला माहिती दिली होती. याचा अर्थ प्रशासन कुठेतरी लपवालपवी करतंय, प्रशासन खोटं बोलतंय. महासभेत ठराव झाला होता नवी मुंबई महानगरपालिकेने पाळणाघर सुरू करायचं आहे. महासभेत हा ठराव नव्हता की सदर इमारत पाळणाघराची इमारत बांधायची आणि ती भाड्याने द्यायची. त्यामुळे या ठिकाणी प्रत्यक्ष कायद्याचं उल्लंघन होताना दिसतंय. अशा स्वरूपाची माहिती जी आहे आम्ही मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांना दिली. त्यानंतर गणेश नाईक साहेबांनी संबंधित विभागाचे समाज विकास अधिकारी किसनराव पालांडे यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की पाळणाघर तात्काळ सुरू व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी ओपनिंगला मीच येणार आणि जर पाळणाघर सुरू झालं नाही तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, अशा स्वरूपाचे आदेश जे आहेत नाईक साहेबांनी दिले. आणि त्या ठिकाणी त्याचं आपण म्हणतो की I witness म्हणून सुनील पवार साहेब जे अतिरिक्त आयुक्त आहेत, ज्यांच्याकडे हा विषय चांगल्या प्रकारे त्यांनाही माहिती होता, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. म्हणजे आयुक्त त्यांना जे बरोबर वाटतं या ठिकाणी त्या गोष्टी आमच्यावर लादतात, परंतु लादलायला हरकत नाही, परंतु त्या कायदेशीर असायला पाहिजे, कायद्याच्या चौकटीत असायला पाहिजे. या ठिकाणी प्रशासन जे आहे हे नागरिकांची दिशाभूल करत आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचं नुकसान होतं. जी सुविधा त्यांना मिळणार होती, जर I C D एसला दिलं आणि अंगणवाडीचं कामकाज सुरू झालं त्यात नागरिकांचा काही फायदा नाही आहे. कारण ज्या आशेने पाळणाघराकडे नागरिक डोळे लावून बसलेले आहेत ती जर पूर्ण झालं नाही तर नागरिकांचा हिरमोड झाल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.